सध्या आपण करमाळा तहसील कार्यालय या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी दररोजची जर पाहिले तर मोठ्या प्रमाणात नागरिकांची रेलचेल आणि गर्दी आपणाला पाहायला मिळते. तहसील कार्यालयाच्या आवारात सर्व काही कार्यालय आहेत आणि ह्या कार्यालयाच्या अनुषंगाने या ठिकाणी नागरिक त्यांचे कामं घेऊन येतात. तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा तलाठी असेल, ग्रामसेवक असेल यांच्याकडे असतील, महसूलच्या संबंधातली जी काही कामं असतील ती कामं या ठिकाणी घेऊन येतात. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आता आपण पाहिलं हे तहसीलदारांचं हे केबिन आहे. या याला सुद्धा या ठिकाणी टाळा ठोकला गेलेला आहे. या ठिकाणी आज तहसीलदार सुद्धा रजेवर आहेत, ते सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तर खरं तर ह्या काम बंद व सामूहिक रजा आंदोलनाचं नेमकं स्वरूप काय आहे? तर शासनाने हिवाळी अधिवेशनामध्ये तहसीलदार, मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना एकतर्फी अन्यायकारक पद्धतीने अचानक निलंबित केलेले आहे. या अधिकारी कर्मचारी यांचे निलंबन तात्काळ रद्द करून सन्मानाने मूळ पदावर त्यांना नेमणूक द्यावी, अशा प्रकारची प्रमुख मागणी या आंदोलनातली आहे. तर यामध्ये सहभागी कोणत्या संघटना झालेल्या आहेत? महसूल सेवक संघटना, चालक वाहक संघटना, महसूल कर्मचारी संघटना, ग्राम महसूल अधिकारी तथा तलाठी व मंडळ अधिकारी संघटना, तर तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना, म्हणजे अशा प्रकारे ह्या पाच संघटना या कामबंद व सामूहिक रजा आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खरं तर या करमाळा तहसील कार्यालयाचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी नागरिकांना एक सोयीस्कर आणि सर्वच प्रकारे या ठिकाणी एक सुविधा असल्यासारखं आहे. कारण की या ठिकाणी जर पाहिलं अभिलेख कक्ष असेल, पुरवठा शाखा असेल किंवा या ठिकाणचे वेगवेगळे ही सर्व काही कार्यालय असतील, ही करमाळा पोलीस स्टेशन असेल, पलीकडे भूमी अभिलेख असेल, हे सर्वच एकंदरीत जे नागरिकांना दररोजच्या अडीअडचणीची किंवा त्यांच्या कामाच्या अनुषंगाने जे काही कार्यालय हवे असतात ती एकाच ठिकाणी आहेत. परंतु आज खरं तर या ठिकाणी हे सर्व काही कार्यालय बंद आहेत आणि या ठिकाणची नागरिकांची रेलचेल सुद्धा इथं बंद दिस असल्याचे आपल्याला दिसून येते. खरं तर जे हिवाळी अधिवेशनामध्ये तहसीलदारांवर निलंबनाची कारवाई केली गेली, यामध्ये करमाळा तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम यांच्यावर सुद्धा हक्कभंग आणला गेलेला आहे आणि तो हक्कभंग करमाळा तालुक्याचे आमदार नारायणआबा पाटील यांच्या माध्यमातून आणला गेलेला आहे. या हक्कभंगाच्या विरोधामध्ये खरं तर आता विविध ज्या काही संघटना असतील किंवा नागरिक असतील किंवा इतर जे काही नेते मंडळी असतील ते आता मैदानात उतरताना दिसून येत आहेत. यामागे राजकीय असेल किंवा मॅडमचा कार्याचा विषय असेल तो आता या ठिकाणी खरं तर लोकांमधनं सुद्धा आता समोर येताना दिसून येत आहे. करमाळा बस स्टँडच्या समोर एक तहसीलदार मॅडमचा, शिल्पा ठोकळे मॅडमचा एक भला मोठा बॅनर लावला गेलेला आहे. वीज सपोर्ट तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम अशा प्रकारचा त्यात उल्लेख केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी करमाळा तालुक्यामध्ये जो तीन वेळेस मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली होती ती योग्य प्रकारे हाताळली गेली. त्यामध्ये पालकमंत्री असतील, विविध मंत्री आलेले असतील भेट देण्यासाठी, त्यावेळेस जिल्हाधिकारी आले असतील, ह्या सर्वांची त्यांनी कशा प्रकारे योग्य प्रकारे सांगड किंवा योग्य प्रकारे त्यांना योग्य ठिकाणी घेऊन योग्य नागरिकांना जी मदत मिळवून दिलेली ह्या सर्व त्यामध्ये उल्लेख त्या बॅनरमध्ये करण्यात आलेला आहे. आणि सध्या करमाळा तालुक्यातील सोशल मीडियावर सुद्धा वीस सपोर्ट तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम अशा प्रकारचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख आपल्याला दिसून येतोय. खरं तर ह्या सर्व गोष्टींकडे जर पाहिलं तर नेमकं आता हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या तहसीलदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आणि त्याचप्रमाणे करमाळ्याच्या तहसीलदार शिल्पा ठोकळे मॅडम यांच्यावर सुद्धा हक्कभंग प्रस्ताव आमदार नारायणआबा पाटील यांनी आणला गेलेला आहे. त्याचप्रमाणे सध्या महाराष्ट्रामधला जो गाजले गाजत असलेला विषय आहे तुकाराम मुंढे I S अधिकारी यांच्या यांच्या स्वाद निलंबनाचा विषय यामध्ये मोठ्या प्रमाणात गाजत होता, तर त्यांचं निलंबन परत मागे घेण्यात आलं. तर अशा अनेक ह्या मुद्द्यांनी हिवाळी अधिवेशन सध्या महाराष्ट्रातलं हिवाळी अधिवेशन गाजताना आपल्याला दिसून येतंय. त्यामुळे सध्या तरी हे काम बंद आंदोलन आहे, किती दिवसाचं आहे हे आपण सांगू शकत नाहीये, परंतु खरंच या काम बंद आंदोलनाने शासन तहसीलदारांना निलंबित केलेलं आहे त्याची दखल घेणार का आणि दखल घेऊन परत एकदा त्यांना मूळ कामावर रुजू करून घेणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, किंवा हेच आंदोलन परत एकदा कोणत्या टप्प्यावर जाणार हे सुद्धा या आता पाहावं लागणार आहे. कारण नागरिकांना मूलभूत आणि इतर ज्या गरजां सुविधा मिळण्यासाठी परत एकदा किंवा किती दिवस वाट पाहावी लागते हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.